अंतिम प्रचारदिनी प्रभाग क्रमांक 7 मध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन. संतोष जाधव व अनिता कोळेकर यांच्या रॅलीला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जयसिंगपूर. जयसिंगपूर नगर परिषद सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक 2025च्या रणधुमाळीत शिरोळ तालुका विकास आघाडी आणि जनसंघर्ष विकास आघाडीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 7 मधून संतोष बाबुराव जाधव आणि अनिता अशोक कोळेकर हे उमेदवार जनतेसमोर उतरले आहेत. आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने दोन्ही उमेदवारांच्या समर्थनार्थ भव्य आणि प्रभावी पायी प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीत दत्त सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री गणपतराव दादा पाटील यांनी स्वतः उमेदवारासोबत प्रभागातील गल्लीबोळातून पायी दौरा करत नागरिकांशी थेट संवाद साधला. प्रभागाच्या विकासासाठी आणि जनतेच्या हक्कासाठी लढणाऱ्या या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, असे आवाहन त्यांनी यावेळी नागरिकांना केले. रॅली दरम्यान कार्यकर्त्यांचा उत्साह, नागरिकांची गर्दी आणि घोषणाबाजीमुळे संपूर्ण परिसर निवडणुकीमय झाला होता. संतोष जाधव व अनिता कोळेकर यांनीही प्रभागातील नागरिकांचे आभार मानत निवडून आल्यास पायी रस्ते, पाणी, स्वच्छता, गटार व्यवस्था, सार्वजनिक सुविधा आणि महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्याचा निर्धार व्यक्त केला. भव्य दिव्य अशा या रॅलीमुळे प्रभाग क्रमांक 7 मधील वातावरण पूर्णतः बदलले असून निवडणूक उत्साह शिगेला पोहोचण्याचे स्पष्ट दिसत आहे.
झोपडपट्टी धारकांचं आता राहत असलेलं घर स्वतःच्या मालकीचं होणार आहे आणि सर्वांना आम्ही प्रॉपर्टी कार्ड देणार आहोत.
70 वर्षे इथं आम्ही सगळे रहिवासी आहे राजीव गांधी नगरमध्ये. आमचा जन्म इथं झाला. आम्हाला स्वतःच इथं घर नव्हतं, पाण्याची, लाईटाची त्यांनी काय सोय नव्हती. त्यानंतर आम्ही सगळेजण मिळून संजय पाटील यड्रावकरांच्याकडे जाऊन आम्ही व्यथा मांडली. संजय पाटील यड्रावकरांनी आम्हाला स्वतःचं घर प्रॉपर्टी कार्ड दिलं आणि आम्हाला त्या स्वतःच्या घराचा मालक करून दिलं. हे संजय पाटील यड्रावकरांचं श्रेय आहे.
राज्यातील मेट्रो सिटीमधून मिळणाऱ्या सर्व सेवा.